तू गाडी उभा कर ना.
गुड मॉर्निंग गाईज, आम्ही चाललोय तोरण्याला. आमची गाडी रस्ता चुकली आणि अं, अक्षय त्यांना रस्ता सांगतोय, कसं सांगतोय ते बघा तुम्ही.
पुढे एका जागा भेट. अरे ते आणखी मी चालणार आहे, त्याला सांग राव. हॅलो, अरे गाडी उभा कर मी, तू उलटा चाललाय. तू गाडी उभा कर पहिले. मला इथं मॅप मध्ये तू पुढे पुढे चाललेला कळत आहे. आपल्याला जायचं इकडे, तू चाललाय इकडं. ओके, दम दम. आता माझा ऐक, मा- आ- माझा ऐक, माझा ऐक. गाडी उभा करतो, आणखीन पण चाललाय बरं का म्या. तू गाडी उभा कर ना. तू उलट चाललाय. तू किती गेलाय माहिती तुला सांगू, दहा किलोमीटर गेला असेल तू आता एवढ्या. हॅलो,
काय ट्रिप्स चालले तुम्ही, तुम्हाला फाईन पडन.
चला, पडून दे, पडला तर आता पडून दे. चला.
गाईज, आम्ही सिंहगडला चाललो होतो आणि अक्षय नालायक आणि इकडे आणलंय आम्हाला तोरणाला. सिंहगड सिंहगड नको म्हणून. आणि आता हा रस्ता आहे सगळा कच्चा रस्ता, त्यात घाट आणि ही स्कूटी, टू व्हीलर आणि मागे एक शाईन पुढे. होय. हा काय रे, जायचं का सिंहगड रिटर्न?
केळीचे झाड.
केळीची झाडी तर कुठं उगलेत काय माहित. ए, कोणाला यायचं होतं तोरण्यावर?
एक जण त्या गाडीत.
अरे मग मी तेच सांगतोय ना, तिच्या वासा तिला वजन आहे.
काय होतंय, हिला ना
अरे तिचं वजन, तिचं वजन कमी,
ए, घरी नको
वजन.
तिचं.
जाऊ, घरी नको जाऊ अण्णा, घरी नको जाऊ.
काहीच ऑलरेडी उशीर झालाय आणि अशी डोंगर डोंगराने थांबलेत. व्ह्यू बघ कसं भारी दिसतंय.
डोंगर डांगर नाही अजून. तोरणा तोरणा किल्ला फते करायचा आपल्याला.
सुंदर सुंदर.
आवाज बंद झालाय का बघू दे पहिले.
त्या गाडीला हॉर्न नाही, त्या गाडीला हॉर्न नाही म्हणलं.
नाही बरं राव किलोमीटर.
एवढे गाडी बंद आहे ना, गाडी बंद आहे का?
गाईज, मला एक गाडी दिसली इथं. कोणती गाडी आहे? कोणी गेस करू शकत असेल तर कमेंट करा. पूर्ण जळाली. बघा नसते पण बिचार.
ये है अन्ना.
<laughs> ये अण्णा.
आता इसका बजट
काय म्हणतो, काय म्हणतो, काय काय अक्षय, काय <laughs>
विसरलो. तुम्हाला ये है अन्ना ब्रह्म.
अक्षय? अरे अभय, तू नाही घेते का?
काय
येत आहे त्याला, येत आहे.
मी सर
मी नाही घेत.
उपवास जाते.
काय जे तुमच्या
ओम ओम घोरपड काय म्हणला?
तेच मी आठवण.
काका, आम्हाला ट्रेकिंग करायची. हा हा ओमकार कडक दिस.
ओके, चला बसा.
निम्मेच जातात त्या गाड्या.
कोणाला चढायचं होतं? लय त्रास झालता म्हणून. चला, निम्म्यात गाड्या जात्या.
से-
चुकीचं नाही, मी बरोबर मार्ग लागले तुम्हाला.
से सिंहगडचा किस्सा सांगितला, सगळे हसते.
सिंहगडला खालून चढायचं होतं एक.
बस, डिक्की नाही लावली. गाई सकाळपासून आहे, दहा वेळा थांबले आणि अजून पण थांबलेत. हे कोणतं धरण आहे? धरण कोणतं आहे का फक्त पाणी? आनंद दाखवत बाबा. आम्ही पोचलोय आणि आता वर चालले.
हवा पडते वाटतं गाडीचं ऑइल काहीतरी होतं.
काय झालं? ऑइल लीक होतंय. कोणा तुझं गाडी
गाडीचं
गाडीचे
नंबर आठ नऊ नऊ नऊ
थांब, बघावं लागेल. हा, दोन्ही गाडी आहेत ना, दोन्ही गाडी.
चोरवाट आहे का?
एम एच बारा, एक एम एच सोळा आहे.
नंबर सांग पुरं सांगा.
आई ग, दमलो. कसं कसं काय इथपर्यंत इथपर्यंत जायचं? होय, भीती वाटली मला. कुठे आहे तटबंदी? सगळे दमले. दिसतोय रे.
तिकडून काढ.
होय, पाण्याची स्रोत.
काय तुला?
ऐक ना, ते पाण्याची लेअर बघ ना, सेपरेट होती तिथे, नीट बघ.
कुठं रे?
का ते जाळ आहे, मला ते काही कळत नाही माशांसाठी.
कुठं आहे? मला नाही दिसत.
अरे चुप.
अरे ते
ते मंदिर दिसते का?
हम्म.
त्याच्या पुढचं ते पाणी बघ.
ते ना हवेने लाटा येतात, म्हणजे पाणी वरच वर सरकतं.
मग ती लाटा स्थिर आहे का?
हम्म?
स्थिर राहतील का ते लाटा?
कोणत्या? नाही रे, कंटिन्यू चालू असतात.
अरे ती स्थिर आहे बघ तिथं.
नाही, तुला दिसतंय तसं नाही ते.
अरे दादा थांब, तुला दाखवतो कुठं मंदिर आहे का इथे.
हम्म.
इथं फोन म्हण नको बघू तिकडं.
हां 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 अरे हां, काय विषय इथं ना?
बाहेर उडणार
का बरं मेसेज नाही आला?
इथं एवढं जागेत
आहे. काल सांगायला काय झालं?
कुठे दिसा नाही आता, फोकस आहे ना.
काल सांगायला काय आलं? काल जायला काय झालं? काल सांगायला काय आलं?
हा ना, काल जायला काय
यांनी साथ नाही सोडली बाबा.
हा
त्यांनी साथ नाही सोडली म्हणलं.
येणार ते बरोबर.
नाही येणार तो, त्याला रेलिंग बिलिंग नाही चढते.
कुठे रेले?
जमन तर येणार तो.
तो कधी रेलिंग बिलिंग आहे
तुला दोनच पाहिजे, त्याला चार पाहिजे.
त्याच्यामुळे तो चढते.
आणि तू चढत मग.
होय ते
ए बॉटल, वेडा आहे का तू? वेडा.
वेडा आहेस का तू? कळते की नाही रे तुला? चालू नको जाऊ.
एक फोटो आलोय म्हणून आलाय का तुझे फोटो?
गाईज, पूर्ण शंभर वर्षानंतर आम्ही इथं पोहोचलोय आणि वरती पाण्यात भिजतात.
ए काय करू नको रे.
काय म्हणलं? तिथं जाऊन तिथं जाऊन वर बघ म्हणतोय. अरे बापरे, ए अरे वार आलं, सगळं अंग उडतंय,
जाण का नाही जाण ना, तू थांब ना जाणार.
घसरतंय. एक तर चप्पल घालून आलोय. अय काय आहे, काय आहे?
हा
विक्रम काय म्हणतो?
चला आता झाला गडी चाललंय आमचं.
त्या प्रसिद्ध अशा धबधब्यात आमचे कपडे भिजलेले आहेत. इथे कपडे वाळायला टाकले.
ते धबधबा इथूनच आहे ना.
हे
ओ यार, ते काय आयला लागलंय?
माकडे
विकी माकडे नाही बरं मोबाईल.
ए रोने, जाईन खाली, उतर खाली.
पाणी आहे आपल्याला.
तिकडे बिंगव, तिकडं तिकडे बिंगव ना, पलीकडे बिंगव ना.
नको.
फिरलं फिरलं.
रोने, वजन बिजन जाई ना, ते नीट नाही
उतर रे, उतर खाली.
तिकडून मार बरं.
मला पण चालवायची. तुझं नाव आहे मेघाई मंदिर, मेघाई माता आहे मंदिराचं नाव दिलं.
Fifty eight absent.
हे कोणतं मग? अरे कोकण दरवाजा. हे कोणतं मंदिर आहे? महादेवाचं आहे का?
शंकराच इथंच पडलंय मी पायरी.
देवाने तुला आत घेण्यास सक्त मनाई केली होती.
पापी मनुष्य.
चोरून नाही पितळाचं आहे ते.
काय देवाच्या मंदिरातून कोण काय चोरून येऊ शकतो?
पितळाचं आहे. लॉक लावलंय तो मागच्या महिन्यात पण लावलंय.
काय झाला राजगड, मागच्या वेळेस आम्ही तिथे होतो, आता तोरणावर आहे. छोटा आहे किल्ला पण जास्त मोठा नाही. इथून आहे ना ते माचीवरून इथून ह्या डोंगरा डोंगराने असं डायरेक्ट इथपर्यंत आहे.
ही यायला हा, आणि तिथं पाली दरवाजाचा दारा घ्यायचा राजगडाचा तिथून खाली, आणि इकडे यायला इकडे एक रस्ता परत तोरण्याला, आणि एक पलीकडला जाईल.
हा हा पाच किलोमीटर डिस्टन्स, पाच का दहा.
जायचं का?
कुठं एकदा गेलो ना किती वेळ जातो. खोल किती बघ ना, हाईट.
ए अरे तू फोटो काढतो ना?
होय, राजगड तोरण तिकडून अवघड आहे, इकडून सोपं आहे.
काय
तिकडून अवघड आहे, इकडून.
ए तो ते मागाशी फोटोत पाहिलेलं बघ
तोरण छोटं आहे चढायला, कारण गाडी डायरेक्ट वरतीपर्यंत येते. आपण गाडी कुठं लावली, कुठे गेलं ते दिसत पण नाही आता. तिकड साईड नाही का पलीकडच्या,
बघतो. ए कुठं चालला? ए थांब, सगळ्यांना जायची.
त्याच्यावर गाडी नाही जात ना. आपण चोर वाटून गेलतो मागच्या वेळेस.
बघ गडावर किती कचरा केला लोकांनी.
ये, मी इकडे थांबलोय.
त्याने गडाची स्वच्छता राखा सांगितलं खाली कॅमेरा फिरून.
ते कोणी फेकली बॉटल?
यांनी भेटली
अरे ओंकार काय म्हणतोय, ही बॉटल कोणी फेकली?
मोटर कोणी फेकली इथं?
नाही आणलीच नाही.
ओ होय, ते आता ते रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग माझ्याकडे.
बॉटल कोणाची?
चला तिकडे
हा विक्रम ऐक ना, ओम्याला फेकू घ्यायच्यात. ओम्या, ए ओम्या पाहून बघ ना किती खोले.
आपल्याला नाही
का रे काय लय थंड पाणी होतं पण
गेलाय तेवढाच मला भेटली.
थंड होतं, मजा आली हो.
भारी वाटलं. शपथ आंघोळ करू वाटली ती.
पहिले काय आहे तुझं विक्रम?
काळ्या
विक्रम काळाची,
तिकडे बघ, बघ ना.
काळ्या तर
विक्रम काळाची.
मी काळाच बाबा. मानले.
एकदम सरळ पायऱ्या आहेत गाईज, पाय ठेवायला पण जागा नाही, एवढाच पाय बसतोय. हे बघ किती सरळ होता, जागेवर सरळ होता. का आला? येतं येतं ये हळूहळू ये पण. लाल कलरची स्पायडर ती बारीक पण दिसत पण नाही.
बरेच आहे.
पूर्ण किल्ल्यावर गवत आहे पण कुठंच काहीच मोकळं नाही, स्वच्छता अजिबात नाही, सगळीकडे गवत उगले.
तुम्हाला एक मजा सांगतो. आम्ही निघालो होतो सिंहगडसाठी आणि मध्ये रस्ता आम्ही चुकलो. मग रस्ता चुकलो तर आम्ही पाच किलोमीटर पुढं आलो होतो आणि पुढं पंधरा किलोमीटर तोरणा राहिला होता सिंहगडपासून. मग आम्ही डायरेक्ट तोरणाला आलो आणि इथं काहीच नाही. एवढं बोर झालं येऊन, इथं काहीच नाही, गवत वाढलेलं आहे, कोणतीच गोष्ट जास्त राहिली नाही, व्यवस्थितपणा नाही, स्वच्छता नाही आहे, पाण्याचे स्रोत पण नाही आहे, पाणीसुद्धा नाही प्यायला. वरती कोणी आहे आत्ता फक्त पाच सहा जण एक ट्रिपसाठी आले होते, मुलं, लहान मुलं तेवढे दिसले. बाकी आम्ही चार पाच जण बस. अख्ख्या किल्ल्यावर आम्ही एक दोनच ग्रुप आहेत आमचे. एवढंच माकडे, पण त्या राजगडला जास्त होते, तिकडे मजा आली.
काय
राजगडला छान वाटलं होतं रे, इथं काहीच वाटतं ना असं.
हा यांना खायला काय रे माकडं?
काही पण खाते तरी कोणी काही देतं ना,
हा कोणी काय हाय कोण इथे?
कोणी काही देतं. आत्ता कोणीच नाही आहे,
मग
तेच तर कोणीच नाही आज, कोणीच नाही आत्ता.
हा त्यांना खायला
त्यांच्या गळ्यात काय आहे रे? माकड त्याला तिथं वर बसून हलवते ते. डेंजरस विषय. कसं बसू शकतं ते? तू बस का तो? किल्ल्याचा नक्षा. नऊ तोर तोरणजाई मंदिर काय आहे?
तोरणजाई मंदिर इथे आहे.
तोरणजाई मंदिर, तोरणजाई मंदिर कुठं?
आपण इकडेच होतो पावळ्या, आपण इथे इथं आता आहे तोरणजाई मंदिर तर तिथं मागे आहे त्याच्या.
मेघाई देवी मंदिर होतं ती. हां हे का आपण कुठे?
हा
काहीच आम्ही चारने आलो, म्हणजे बिन्नी दरवाजाने आलो आम्ही. त्याच्यानंतर मेघादेवी मंदिर मंदिर बघितलं, त्याच्यानंतर तोर तोरणेश्वर महादेव मंदिर बघितलं, तोरणजाई मंदिर बघितलं, लक्कडखाना बघितले, पाण्याची टाकी बघितली. आता बाकीचं इकडं बालेकिल्ला वगैरे बघायचं आहे. काय जे तोरणजाई मंदिर ह्या गेटने आम्ही आलोय आणि आता बालेकिल्ल्याकडे चाललोय. लक्कडखाना काय झालं?
पैसे
लक्कडखाना इथे इमर्जन्सी स्ट्रेचर अडकवले, पण हे लॉक आहे लक्कडखाना. त्याच्यात काय बघायचं का? काहीच नाही आहे. भुंगा हं काहीच नाही इकडं पण. गाईज हा म्हणतोय त्या लक्कडखान्यात कोणतरी बाई रडती असा आवाज येतोय. मला तर नाही आला, त्याला येत होता. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढं आले आल्या कुत्रं ओरडायला लागलं. आणि इकडे साईडला आम्ही दोघंच जण आहेत, बाकी वरती दोघं जण गेलेत आणि पलीकडे जिकडं काहीच नाही तिकडे तिघं जण गेलेत.
आपलं डोकं भेटले.
हम्म
दोघंच बाई खाली.
गाईज, कदाचित हा बालेकिल्ला आहे. इथं कुठं पाटी नाही लावलेली आणि सगळं पडलंय, काहीच राहिलं नाही इथे. कदाचित बांधकाम चालू असेल, पण ते पण मध्येच बंद झाले. एवढंच आहे. आणि हा पत्रा गंजून गेले पडून पडून. काय म्हणला, जायचं? थांब ना इकडं बघू काय. काहीच आम्हाला ट्रेकिंगला यायचं काहीच प्लॅन नव्हता. सिंहगडला जायचं होतं, सिंहगडला ट्रेकिंग नाही आहे, गाडी डायरेक्ट वर जाते. त्याच्यामुळे आम्ही शूज वगैरे काहीच घातलं नाही. जीन्सच्या पॅन्टवर आणि टी शर्टवर आम्ही ट्रेकिंग करतोय, कारण आत्ताशी म्हणजे सिंहगडला जाताना आम्ही रस्ता चुकलो म्हणून इकडं आलो. आणि मग ट्रेकिंगला चप्पलवर ट्रेकिंग करतोय आम्ही आता. एवढं काही अवघड नाही, अं, राजगडापेक्षा तर नक्की सोपं आहे. राजगडा एवढं अवघड नाही, राजगड जास्त अवघड होता. कळसुबाईसुद्धा सोपी होती राजगडापेक्षा. जसं तोरणावर एवढं काहीच नाही आहे, ट्रेकिंग तर एवढी काही खास नाही आहे आणि गडावर काही राहिलं पण नाही आहे. शिवाजी महाराजांचा हा पहिला किल्ला होता जिंकलेला.
काहीतरी आहे.
गाईज, तिथे आणि कुत्रं पण स्थिर झाले, काही चालतं नाही. दोन मिनिट झालं आम्ही खाली आलो तेव्हापासून ते एकदम स्थिर, कानसुद्धा हलवलं नाही त्यांनी. कंटिन्यू एकटक बघते, कंटिन्यू एका जागेवर.
दगड कुठं ठेवलं पॅक कशी नाही केली त्यांनी?
काय माहिती काय होतं पहिलं, पण बघ ना एकदम असे गॅप आहे मध्ये, काहीच नाही आहे. काहीतरी असणार आहे भरलेलं. मध्ये एकदम व्यवस्थित बसलं. किती दगड आहेत, कसं भारी वाटत असेल जुन्या काळात.
पाणी
एवढं लवकर कसं काय आलं? हम्म. चल
उसको शेवटी पाणी मिल गया.
<laughs> काहीच आम्ही उतरतोय आता खाली. आम्ही दोघंच आहेत, दोघं जण खाली गेले धबधब्यापाशी आणि तिघं जण वरतीच आहेत. आम्ही उतरतोय, ते तिघं येते रिटर्न आणि खाली गेल्यावर भेटतो तुम्हाला. उतरशील का बिना सपोर्टचा? उतरशील का खाली? मला टेन्शन आली, चप्पल घसरती आता, ओली झाली.
पुढं I want I also want to.
हम्म? किती बारीक पायऱ्यात.
मावशी कशी गेली असेल त्या काळी?
हम्म? त्यांचे घोडे कसे चालायचे?
हा,
त्यांचे घोडे कसे चालायचे?
त्यावेळेस नव्हती पायरी बियरी, आत्ता बनवले.
कधी नव्हते.
त्यावेळेस नसन बहुतेक, डायरेक्ट सपाट खालीच असेल.
नाही रे, असं नसन असणार ना. गाई झाले. अय, माकडं बघितले का तुमच्यासारखे? हा तरी एक सर्विस तू अण्णा का उतरतोय?
आपण एवढं मागच राहतो.
ए अण्णा, उडी मार वरून, उडी मार डायरेक्ट. का अजून तो वर? हा, लय वर आहे. होय, कसला आवाज घुमतो डेंजर.
अण्णा.
ए गप ना, कालचे लोक बघत डेंजर आहे बाई. काहीच एवढं उतरून आलोय आम्ही खाली, अजूनही खूप राहिले. सगळे पुढे गेले, मी एकटाच मागे राहिलो. इन्स्टाला स्टोरी टाकत होतो पण रेंज नाही आहे. इथून डायरेक्ट खाली दिसतंय. बसले होते काहीच याच्यात बसलेले पोरं आमचे. गाईज, आज मी पोचले खाली. इथून ट्रेक चालू झाला होता पर्यंत. आता जातोय गाडीकडे आम्ही. फोनला चार्जिंग नाही, फोन चार्ज करावं लागेल. हे दीडशे टाकलं पोरं का किती आहे त्याच्यात बघू
लई यार, पण पण आधी
तरी. तिथं नाही, याच्यात दाखव. तास.
अरे हा, पण एकच मिनिट.
अरे अरे, कॅमेरा खराब आहे. अजून वर जात आहे का?
हा.
तुम्ही किती टाकलं? ठीक आहे, बघू काय होतंय, बघू. पेमेंट कोण करतंय? दिले का? निघायचं का मग? ओके, चलो.
ए, जागा नका देऊ, जागा नका देऊ.
नाही, जागा नका देऊ, जागा नका देऊ.
ओ काका,
ओय काका. तर गाईज, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल कसे लोक गाडी चालवतात. या नालायक अत्यंत.
आपण कसं चाललोय?
नाही बोलत नाही मी शब्द या ठिकाणी.
चुलबुल ढाबा, चुलबुल ढाबा.
मला बोलायचं होतं पण मी बोलत नाही अजिबात. तुम्ही समजून घ्या थोडे माझ्या भावनांवरती मी थोडा आता नियंत्रण ठेवतोय. हे कोणतं college? G S P M college.